गारपोली गावाकडे जाणारा रस्ता आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. मात्र गेली अनेक महिने या रस्त्याने डांबरीकरण करण्याच्या कामाला ठेकेदारांनी सुरुवात केलेली नाही. त्यामुळे आजही स्थानिक लोकांना रस्त्यावरील खड्ड्यातून मार्ग काढत जावे लागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील हे याच गावात राहतात, त्यामुळे त्यांना देखील खराब रस्त्याचा सामना करावा लागतो. त्यात काही दिवसांनी पावसाळा सुरू होत असून त्याचा फटका स्थानिकांना चिखलातून चालत आपल्या घराकडे जावे लागणार आहे. ही समस्या लक्षात घेऊन जितेंद्र पाटील यांनी आज रस्त्यावर मातीचा भरावानंतर खडीकरण ही कामे सुरू केली आहेत. स्वखर्चाने जितेंद्र पाटील गारपोली गावाकडे जाणाऱ्या रस्ता बनवत आहेत. साधारण कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्यापासून गारपोली गाव हे साधारण 400 मीटर अंतरावर आहे. त्या खडेमय बदललेल्या रस्त्यावर आधी मातीचा भराव करण्यात आला, त्यानंतर त्या ठिकाणी खडी टाकून रोलरच्या साह्याने रस्ता मजबूत करण्यात आला. त्याचवेळी खडीवर टँकरद्वारे पाणी मारून पुन्हा रोलरच्या साह्याने रस्ता मजबूत करण्याचं काम करण्यात आलं. या कामासाठी आलेला सर्व खर्च जितेंद्र पाटील यांनी केला आहे. त्यांनी आपल्या गावातील रहिवाशी यांच्यासाठी केवळ खड्डेमय रस्त्यात पावसाळ्यात होणारा चिखल लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाचे ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. Karjat Live संतोष करणे, कर्जत.